इचलकरंजी येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखाना lease unit Shri Renuka sugars limited या कारखान्याच्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांनी आपला सर्व ऊस चालू हंगामात कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन चेअरमन पी एम पाटील यांनी केलं. कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचा सदुसष्टावा गळीत हंगाम शुभारंभ चेअरमन पी एम पाटील, संचालक व रेणुका शुगर्सचे पदाधिकारी यांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रथम संचालक संतोष महाजन व त्यांच्या पत्नी सौ सुनंदा महाजन यांच्या हस्ते ऊस वजन काटा पूजन व ऊसानं भरलेल्या बैलगाडीचं पूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना पी एम पाटील म्हणाले, चालू गळीत हंगाम हंगामात कारखान्यानं दहा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय असं सांगून कारखान्याच्या कामाचा संपूर्ण आढावा घेतला. यानंतर रेणुका शुगर्सचे executive director S R Nerlekar यांनी मनोगत व्यक्त केलं. इंटकचे अध्यक्ष आझाद शेख यांनी स्वागत केलं. यावेळी vice chairman Jaipal Kumbhoje, M R Patil, Kumar Khul, Dhangonda Patil, Sunil Torgal, Pratap Naik, Pratap Patil, Pramod Patil, Raosaheb Bhagate, Bhupal Misal, Prakash Khobre, Raosaheb Patil, Laxman Nimbalkar, general manager Prakash Sawant, assistant general manager K N C Pat C S Patil, H R manager Shirish Rashankar, INTUC उपाध्यक्ष बापूसो उपाधे आदी उपस्थित होते. प्रका संचालक नंदकुमार भोरे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.